रत्नागिरी जिल्ह्यात गोवंश हत्येची घटना ताजी असताना दापोलीत आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला संभाव्य घटना तालुक्यातील दक्ष नागरिक आणि पोलीस यांच्या सतर्कतेमुळे टळले. वळणे गावचे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष नरेश नारायण मोहिते यांच्या दक्षतेमुळे ही घटना उघडकीस आली. मोहिते यांनी या घटनेची फिर्याद दाभोळ सागरी पोलीस स्थानकात दाखल केले. घडलेली या घटनेची प्रक्रिया उशिरापर्यंत दाभोळ पोलीस स्थानकात सुरू होती. घटनेची माहिती मिळताच दाभोळ परिसरातील चारशे ते पाचशे नागरिकांचा जमाव दाभोळ सागरी पोलीस स्थानकाच्या बाहेर जमला होता. या घटनेतील दापोलीतील दोन संशयितांना दापोली पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. त्यांच्याकडील चारचाकी वाहन आणि एक बैल असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या घटनेमुळे संतप्त झालेले नागरिक यामुळे काही काळ दाभोळ पोलीस स्थानकाच्या बाहेर तणावाची स्थिती निर्माण झाली होती. दापोली पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक विवेक ऐरे आणि दाभोळ सागरी ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमोल गोरी यांनी ही परिस्थिती नियंत्रणात ठेवली. या सगळ्या घटनेवर दापोली पोलीस आणि दाभोळ पोलीस लक्ष ठेवून आहेत.